नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे मनातले बोल या यूट्यूब चॅनलवर. संकटे आली आणि गेली, पण मी कधी घाबरले नाही. पण हे संकट फार वेगळं होतं. त्याला झाली आता बारा वर्ष. राज वर्षाचा होता. आम्ही सारे कोकणात सुट्टीत गेलो होतो. आमचे कुटुंब दिवेआगर इथे रूम घेऊन राहणार होते. गाडी कोकणात जाईपर्यंत सूर्यास्त होण्याची वेळ झाली. सारे पटपट सागर किनारे पळाले. जे ते जोशात होते.
आणि मी पण. मात्र माझा मुलगा राज माझ्या हाताशी होता. सूर्यास्त समुद्रकिनारीच झाला व सारेजण रूमवर निघाले. परतीची अरुंद वाट संपली आणि छोट्या गावाचा रस्ता लागला. आता उजवीकडे जायचे की डावीकडे मी गोंधळले. अंधारही झाला होता. सारे भिजले असल्याने पुढे निघून गेले. मी मात्र राजला घेतल्याने मागे पडले. कोकण अनोखे ठिकाण. रात्र झालेली. रात्र किड्याचा किरकिर आवाज, अंग भिजलेलं, छातीशी लहानगं बाळ. छाती खूप धडधडू लागली. हे राजने कदाचित ओळखले होते आणि तो काहीतरी जणू मला विचारू लागला. काय करावे सुचत नव्हतं. मोबाईलही जवळ नव्हता. फोन नंबरही कुणाचा आठवेना. मी धाडस करून एका दुकानात गेले. त्यांना सांगितलं. दुकानदार म्हणाले, ताई काळजी करू नको. तुम्ही जिथे उतरला आहात ते हॉटेल मी शोधतो. नाही सापडले तर पुण्याच्या गाडीत बसून देतो.
देवच धावून आला त्यांच्या रूपात. तासाभरात त्याने आमची गाडी शोधून काढली. माझा जीव भांड्यात पडला. माझ्या कुटुंबाचाही तोपर्यंत पाचावर बसली होती. त्यांच्याही जीवात जीव आला. हा माझा प्रसंग कधीच मी विसरू शकत नाही. तो कोकणी दादा, त्याला अनेक धन्यवाद. कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडत असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.